जय महाराष्ट्र मित्रांनो, तर तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत बघा संध्याकाळची साडेपाच. तर आजचा ब्लॉग संध्याकाळी सुरू करतोय. तर दुकानात बघा आता म्हणजे संध्याकाळचं साफसफाई करायचं राहिले आता, तर साफसफाई करू. तर आत्ताच बघा ऊन कमी झालेलं आहे, इकडे बाहेर उजेड दिसतोय भरपूर. तर भरपूर गरम होत होता. तर काय केलं बघा, सगळे सुजलने पाणी मारलं इकडं थंड. हे बघा पाणी दिसत असेल तुम्हाला दाखवतो. पाणी मारल्यामुळे एकदम थंड वाटायला थोडंसं आता बऱ्यापैकी. हे बघा गाड्यावर लावलेत. तर हे बघा तिकडे ऊन अजून आहे. सुजल काय करते बघू चला. इकडे बघा सुजल पाईप लावलंय, पाणी भरलं आता बघा इथं वरती पाणी भरलेलं आहे. हे बघा पुढं. तर हे बघा सुजल आता मस्त वाटायला, एकदम थंड वा- गार गार वारा सुटलाय. तर चला मग आता पुन्हा आधी सुजलला येऊन भेटलंय, तर जाऊन साफसफाई करू, मग पुढचा व्हिडिओ सुरू करतो मित्रांनो. चला तर मित्रांनो बघा आता साफसफाई पूर्ण झालंय. तर आता आधी जाऊन मी फ्रेश होतो, कारण आता मस्त मी फ्रेश झाल्यावर वातावरण एकदम भारी आहे संध्याकाळचं. तर चला मग हे बघा मागं ऑक्सिजनची गाडी आली आहे हॉस्पिटलसाठी. तर मित्रांनो बघा मी दूध आणायला गेलतो लवकर, तर दूध आणून घरी येतोय. तर बघू काय कोण काय चाललंय बघा घरात.
पोहे आवडायलेत वाटतं काय.
तरी बघा सगळे असे बसलेत, अचानक धब्बा दिले सगळ्यांना. पप्पा झोपलेत घर.
काय नाही बघितलं होतं आम्ही तुम्हाला कशाला धक्का.
हम्म. तर बघा मॅच बघ बसलोय, मम्मी बसली हात जोडून. काय हात जोडून बसली बाई? तर हे घ्या तुमचं दूध आणलंय.
लय उशीर केला दूध आणायला.
अं, काका नव्हते ना दुकाने, काका गेलते.
आता चहा प्यायला.
त्यात काय आता बेस थोडं उशीर आहे, त्यात काय.
आजच.